आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
बुलढाणाजवळील भादोला गावाजवळ तेरा डिसेंबरपासून तीन दिवसीय तबलिगी इस्तेमाचे आयोजन करण्यात आले होते. या इस्तेमाचे आज सोमवारी पंधरा डिसेंबरला दुपारी बारा वाजता लाखो नागरिकांच्या उपस्थितीत सामूहिक दुआने समारोप करण्यात आले. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यातून लाखो नागरिकांनी या तबलिगी इस्तेमामध्ये आपली हजेरी लावली. आयोजक आणि पोलीस प्रशासनाकडून उत्तम नियोजन केल्यामुळे कुठेही अनुचित प्रकार घडले नाही. गेल्या एक ते दीड महिन्यापासून बुलढाणाजवळील भादोला गावाजवळ जवळपास शंभर एकर शेतामध्ये तबलिगी इस्तेमाच्या आयोजनासाठी तयारी करण्यात येत होती. तयारीसाठी हजारो मुस्लिम युवकांनी मोफतमध्ये आपली सेवा दिली आहे. अखेर तेरा डिसेंबरपासून सुरू करण्यात आलेले तीन दिवसीय इस्तेमामध्ये माणुसकीचा धर्म कसा पाळावा, माणसाने माणसाशी कसे वागावे यासह पवित्र कुराणामधील आकाए नामदार हजरत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी दिलेले उपदेश मुस्लिम धर्मगुरूंनी मुस्लिम बांधवांना सांगितले. या तीन दिवसीय तबलिगी इस्तेमामध्ये पाच वेळची नमाज देखील पठण करण्यात आली. शिवाय इस्तेमामध्ये अतिप्रमाणात स्वच्छता असल्याने आयोजकांची प्रशंसा देखील केली जात आहे. दरम्यान इस्तेमाच्या समारोपानंतर मुस्लिम युवकांनी व पोलिसांनी उत्तम नियोजन केल्यामुळे लाखोंच्या संख्येत नागरिक आल्यानंतरही बुलढाणा खामगाव रस्त्यावर कुठेही वाहतूक विस्कळीत झाल्याचे पाहायला मिळाले नाही. इस्तेमामध्ये वाहतूक असो की पोलीस बंदोबस्त असो, यासाठी मुस्लिम युवकांसोबत जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, बुलढाणा शहर ठाणेदार रवी राठोड, ग्रामीण ठाणेदार गजानन कांबळे, जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक काकवी पुरे, जिल्हा वाहतूक शाखेचे उपपोलीस निरीक्षक अनिल भुसारी यांच्यासह असंख्य पोलीस कर्मचाऱ्यांनी आपली चोखपणे जबाबदारी पार पाडली. ब्युरो रिपोर्ट, लोकप्रिय मराठी.